घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे सगळ्या दोन दोन साड्या आणि दोन दोन सगळं सामान बघून सुमित्रा जानकीला विचारू लागते की काय गं हे सगळं दोन दोन कशाला? तर तेव्हा मात्र ती सांगू लागते, फक्त ऐश्वर्याचीच कशाला, रणदिवेंच्या दोन्ही सुनाची आपण मंगळागौर करूया. आता दोन्ही सुना म्हटल्यावर मात्र घरातले सगळेजण खूप आश्चर्यचकित होतात. मात्र आता इथे सौमित्रा आणि ऋषिकेशला सगळा प्रकार लक्षात येतो. दुसरीकडे मात्र आजी लगेच तिच्याजवळ जाते आणि म्हणू लागते, काय गं केवढा हा मिरवायचं कौतुक, काय चाललं आहे तुझं, किती मिरवायचं, झाली ना आता तुझ्या लग्नाला दहा वर्ष पूर्ण आणि पाच वर्ष उजून सुद्धा झाली, मग आता कशाला तुझी मंगळागौर? तर तेव्हा मात्र ती आजींना थांबवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु आजी काही बोलण्याचं थांबत नाही. इकडे सुमित्रा आजीला थांबवतात, आई जरा तू थांब असं म्हणतात. तेवढ्यात मात्र आजी तरीही ऐकायला तयार नसतात, म्हणून नाईलाजाने जानकी त्यांना मध्येच थांबवून म्हणते की आजी अहो रणदिवेंच्या दोन सुना कुठे आहेत, तीन सुना आहे, विसरले का तुम्ही? तर तेव्हा मात्र हे ऐकून ऐश्वर्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि घरातले सगळेच जण खूप आश्चर्यचकित होतात. तेव्हा मात्र पुढे जानकी म्हणू लागते, हो आई, आपण ऐश्वर्याबरोबर अवंतिकाची सुद्धा मंगळागौर करूया. तर असं म्हणून आता तिलाही आनंद होतो आणि इकडे लगेच जानकी दरवाजाकडे बघते आणि ये ग अवंतिका असं म्हणून आवाज देते. तर अवंतिका पुढे येते आणि तेवढ्यातच ऐश्वर्या तिच्या अंगावर धावून जाते की ए तू इथं काय करते आहे, चल निघायचं बरं का इथनं, अजिबात इथे पाऊल ठेवायचं नाही. तर तेवढ्यात मात्र अवंतिका तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि सौमित्र सुद्धा पुढे जातो, परंतु पुन्हा तो तिथेच थांबतो, कारण आता ऐश्वर्या आणि अवंतिकाच्या मध्ये जाऊन जानकी उभी राहते आणि जानकी तिला म्हणते, तोंड सांभाळून बोलायचं ऐश्वर्या, ती रणदेवींची सून आहे, त्यामुळे मागे हो, असं म्हणून ती तिला खडसावते. इकडे मात्र ती तिथेच उभी राहते आणि आता ऐश्वर्याचा राग बघून आता घरातले सगळेच जण खूपच प्रश्नामध्ये पडतात की आता नक्की करावं काय. तर लगेचच जानकी सुमित्राकडे जाते आणि बोलू लागते की आई, आज मंगळागौरीच्या दिवशी नवीन सुनेला घरात घ्यायचं की भूतकाळात अडकलेल्या या ऐश्वर्याचं ऐकायचं, हे आता तुम्हीच ठरवा. त्यामुळे आता ह्या प्रश्नाचं काय होणार आहे आणि सुमित्रा काय निर्णय घेणार आहे यावर घरातल्यांचं लक्ष असतं. मात्र सुमित्रा विचार करते आणि ती अवंतिकाकडे बघते आणि ये ग बाळा आत असं म्हणते. हे ऐकल्यावर मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद येतो, आजीलाही आनंद होतो, मात्र ऐश्वर्याचा खूपच संताप होतो. तर अवंतिका मात्र घरात पाऊल टाकणार तेवढ्यात तिला जानकी अडवते आणि तिथेच थांब असं सांगते. तेवढ्यात ती पुढे जाऊन गृहप्रवेशाची सगळी तयारी करून येते, दरवाजावर मापटं ठेवते आणि आता अवंतिकाचं स्वागत करते, तिला हळदी कुंकू वाहून औक्षण करते. दुसरीकडे भाकर तुकडाही ओवाळून टाकते आणि आता तिला मापटं ओलांडून आत येण्यासाठी सांगते. इकडे ती मापटं ओलांडते आणि पुन्हा ती आत येण्याचा प्रयत्न करते तर जानकी तिला पुन्हा थांबवते आणि कुंकवाचं पाणी घेऊन येते आणि तिला सांगते की आता या ताटामध्ये पाय ठेवायचा आणि लक्ष्मीच्या पावलांनी गृहप्रवेश करायचा असं म्हणून सांगितल्यावर पुन्हा अवंतिका तिच्या सांगण्यानुसारच वागते आणि घरातल्या सगळ्यांना खूप आनंद होतो. दुसरीकडे ऐश्वर्याचा मात्र राग अनावर होतो आणि आता अवंतिका घरात पुढे जाऊन लगेचच सुमित्राच्या पाया पडते आणि सुमित्राही तिला प्रेमाने जवळ घेते. त्यानंतर मात्र घरातील सगळीच मंडळी खूप आनंदी होतात. इकडे मात्र जानकी सुमित्राला म्हणते, काय आई आज वाटतं आहे ना तुमचं गोकुळ भरल्यासारखं? तर तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, अगदी खरं आहे, माझी तिन्ही मुलं माझ्याजवळ आहे आणि तिन्ही सुनासुद्धा, अजून काय हवं आहे मला? हे ऐकल्यावर मात्र घरातल्या सगळ्यांनाच फार आनंद होतो. दुसरीकडे सुमित्रा बोलू लागते, आणि आज मला तुझं कौतुक आहे बरं का, आज तू रणदिवेंची थोरली सून असल्याची बरोबर वागली आहे, अगदी थोरली सून शोभते आहेस. हे ऐकल्यावर मात्र आजी आणि ऐश्वर्याला राग येतो. इकडे आता अवंतिकाला सगळेजण प्रेमाने समजावून सांगतात, जवळ घेतात. तर दुसरीकडे मात्र जानकीचं लक्ष रुसलेल्या ऐश्वर्याकडे जातं आणि ती सूप घेऊन ऐश्वर्याला देते आणि म्हणते, चल खेळायला तयार हो. तर आता ऐश्वर्या तिच्याकडे बघू लागते आश्चर्याने. तर जानकी आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलते आणि हसून सांगते, अगं म्हणजे मंगळागौरीचे खेळ खेळायला तयार हो. आणि आता ती पुढे अवंतिकाला सुद्धा समजून सांगायला जाते. तर तेवढ्यातच मात्र तिचं लक्ष ऐश्वर्याकडेच असतं. ऐश्वर्याच्या मनात सुरू असतं की तू हे मुद्दामून केलं ना, पण मी सोडणार नाही, बरोबर ह्या गोष्टीचा बदला घेईल, लक्षात ठेव. तर इकडे मात्र जानकी मनाशी म्हणते, ऐश्वर्या आता तरी सगळं विसरून जा आणि तुझं मन स्वच्छ कर. परंतु ऐश्वर्या काही सुधारायला तयार नसते आणि इकडे जानकी पुन्हा तिच्याकडे जाते आणि तिला म्हणते, चल ये, आणि असं म्हणून तिलाही अवंतिकाजवळ उभी करते आणि दोघींचे हात हातात घेते आणि सुमित्राला म्हणू लागते की आई, रणदिवेंच्या सुनांची मंगळागौर दणक्यात साजरी करूया, पूर्ण पंचक्रोशामध्ये गाजायला हवी. तर मात्र घरातले सगळेजणच खूप आनंदी होतात. इकडे मात्र ऐश्वर्या खूपच दुःखी होते. तर पुढे जानकी म्हणते की जा अवंतिका देवाच्या पाया पडून या. पुढे ती म्हणते की थांबा सौमित्र भाऊजी आणि दोघी जा जोडीने पाया पडायला, असं म्हणून सगळेच जण मंदिराकडे जातात. दुसरीकडे ऐश्वर्या रागारागाने बाहेर निघून येते. तर तेव्हा मात्र तिचा खूप संताप होतो आणि ती मनाशी बडबड करत असते की या जानकीला मी सोडणार नाही, हिने मुद्दामून केलं आहे, त्या अवंतिकाला कशाला आणायचं इथं. तर तेवढ्यात आजी तिथे येते आणि आजी तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु ती शांत होत नाही. तेव्हा आजी तिला समजावतात, अगं उलट तू अवंतिकाला पण जिंकून घे मस्तपैकी आणि तुम्ही दोघी सख्या सख्या जावा आणि त्या जानकीला बाहेर काढा, असं म्हणून ती प्लॅन समजून सांगते. परंतु ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि ती म्हणते कसल्या सख्या जावा आणि मी काय त्या अवंतिकाला जिंकून वगैरे घ्यायला गरज नाही पडलेली, मी तिलासुद्धा सोडणार नाही, हिच्यासाठी त्या सौमित्राने मला डीच केलं आहे ना, आता लक्षात ठेवा मी काय करते. इकडे मात्र ती खूपच चिडलेली असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की गुलाब काही सामान घेऊन येतो, त्यामध्ये काही झाडं पण असतात, त्यामुळे तो थोडीशी लांब ठेवतो. ऐश्वर्या त्याला विचारू लागते तेव्हा तो सांगू लागतो की याची खूप खाज येते. आता ऐश्वर्या त्या गोष्टीचा फायदा घेते आणि आता यांची मंगळागौर कशी बिघडवायची हे ती प्लॅन तयार करते. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या एक पावडर आजीच्या हातात देते आणि आजीला त्या साडीवर टाकायला लावते. इकडे मात्र जानकी अवंतिकासाठी छान साडी तिला देते आणि तयार व्हायला लावते. त्याच साडीवर मात्र आजी ती पावडर टाकते आणि तयार झाल्यावर खेळ खेळताना इकडे अचानकच अवंतिकाला खूप अंगाला खाज येते आणि तिला सहन होत नाही. त्यामुळे ती जानकीला म्हणते, वहिनी मला खूप कसं तरी होते, खूप त्रास होते, असं म्हणून ती वैतागून रूममध्ये निघून जाते आणि घरातल्या सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटतं. जानकीलाही काही घडलेला प्रकार कळत नाही. इकडे मात्र ऐश्वर्या खूप आनंदी होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.